नमस्कार, मी अनु Annapurna Anu या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण तांदळाची खीर बनवत आहोत आणि दूध ज्यांना आवडत नाही तर त्यांच्यासाठी स्पेशली ही खीर बनवत आहोत. दूध न घालता अगदी चविष्ट आणि स्वादिष्ट अशी आपण खीर बनवायची आहे आपल्याला. तर चला पाहूयात आपल्याला कोणकोणतं साहित्य लागणार आहे आणि कशी बनवायची आहे आपली ही स्वादिष्ट अशी खीर. खीर म्हटलं की प्रत्येकाच्या तोंडाला पाणी सुटतं. प्रसाद असू दे किंवा कोणता तरी सणवार असू दे, काहीतरी घरी गोडधोड करायचं असू दे, तर त्यावेळी आवर्जून आपण खीरीला प्राधान्य देतो आणि खीर बनवतो. तर काहींना दुधाची खीर आवडत नाही, तर मग दुधाची आवडत नाही तर दूध न घालता सुद्धा अगदी स्वादिष्ट अशी खीर आपण बनवूयात. तर पहिल्या प्रथम आपण घेत आहोत तांदूळ. तर बारीक तांदूळ घेतलेला आहे, जो तुमच्याकडे अवेलेबल आहे तो तांदूळ घेतला तरीही चालेल, असं काही नाही की बारीकच तांदूळ हवा. तर आता पाहू शकता आपण हा तांदूळ घेतला आहे बारीक, किंवा थोडासा सुगंध जर असेल चांगला तर अतिउत्तम. तर आता हा जो तांदूळ आहे तो आपण कढईमध्ये चांगला गरम करून घेऊयात, चांगला शेकून घेऊयात. अगदी थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हा तांदूळ भाजून घ्यायचा आहे. कढईमध्ये सुकाच भाजायचा आहे आपल्याला. आता सतत आपल्याला हे हलवत राहायचं आहे तांदूळ, जेणेकरून तांदूळ करपणार नाही याची सुद्धा काळजी करायची आहे. गॅस मीडियम ठेवायचा आहे. तर तोपर्यंत आपण एका बाजूला एका वाटीमध्ये गहू भिजत घालणार आहोत. जवळजवळ मी म्हणते अगोदरच तुम्ही गहू भिजत घातले तरी अतिउत्तम. दहा मिनिटे तरी हे गहू आपल्याला भिजत घालायचे आहेत. एक मूठभर गहू आपल्याला आवश्यक आहेत, अति गहू घ्यायचे नाही आहेत, फक्त एक मूठभर गहू आपण भिजत घातलेले आहेत. तर आता पाहू शकता आपले तांदूळ आहेत तयार आपल्याला मिक्सरला लावण्यासाठी आणि हे थंड करून घ्यायचे आहेत आपल्याला पहिल्या प्रथम. तर पहिल्यांदा आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि व्यवस्थितपणे हे थंड करून घेऊयात. आणि त्या थंड झाले आहेत बऱ्यापैकी. आता आपण मिक्सरला ग्राइंड करून घेऊयात. तर चला आता आपले तांदूळ तर मिक्सरला लावून जादूने एका मिनिटामध्ये आपण हे ग्राइंड करून घेऊयात. तर पाहू शकता आपल्या तांदळाची मस्त अशी भरड केलेली आहे. अतिशय हे तांदूळ बारीक पावडर करायची नाही आहे आपल्याला. पाहू शकता असं रडिंग असं व्हायला पाहिजे आणि भरडसर असं तांदूळ हे राहायला हवं. आता आपण घेतलेले आहे शेंगदाणे आणि खोबरं सुकं आणि चार पाच एक काजू घेतलेले आहे, बदाम घेतलेले आहेत, चार पाच काळे मनुके घेतलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट आणि शेंगदाणे आणि खोबरं जास्त कमी करू शकता. आता वेलची जवळजवळ सात घेतलेले आहेत, तुम्ही पाहिलं वेलची भरपूर घ्यायची. आता एक टोपभर आपण पाणी गरम करत ठेवलेलं आहे, बॉईल करत ठेवलेलं आहे. तर एक टोपभर म्हणजे तुम्ही चार ग्लास जरी पाणी घातलं तरीही चालेल. आणि गूळ घेतलेला आहे आपण जवळजवळ तीनशे ग्रॅम गूळ आपल्याला घ्यायचा आहे. आता पाणी चांगलं पहिल्यांदा आपण बॉईल करून घेऊयात व्यवस्थितपणे. आता पाणी आपण बाजूला घेतलेलं आहे आणि आता आपण खिरीची तयारी करूयात. तर पहिला प्रथम भांडं चांगलं गरम करून घ्यायचं आहे जे खिरीला आपण वापरणार आहोत ते. आणि मग आपण ऍड करत आहोत तेल. तुम्ही तेलाऐवजी तूप जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तूप सुद्धा आवडत असता, जर आवडत असेल तर तुम्ही तूप सुद्धा घालू शकता. तर आता आपण तेल ऍड केलेलं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. ऍक्च्युली लगेचच दोन मिनिटात तेल गरम झालेलं आहे. आता आपण थोडंसं बटर ऍड करूयात. आता दूध तर आवडत नाही ऍक्च्युली, तर मग आपण थोडंसं बटर तर ऍड करूच शकतो. तर आता जवळजवळ अर्धा चमचा मी बटर ऍड केलेला आहे, पाहू शकता आपण. आता गॅस करायचा आहे स्लो आणि मग आपण हे सर्व ड्रायफ्रूट्स आणि शेंगदाणे जे आहेत ते अर्धी वाटी शेंगदाणे आहेत आणि सुक्या खोबऱ्याचे आपण तुकडे करून घेतलेले आहेत. तर हे सर्व आपल्याला ऍड करायचं आहे. आता ड्रायफ्रूट मी कट करून घेतलेले आहेत बारीक, पाहू शकता तुम्ही काजू आणि बदाम जे आहेत ते ऍक्च्युली हे रोस्ट केलेले नाहीये, तर त्यामुळे मी तेलामध्ये छान असं हे परतून घेते आणि अगदी खरपूस असं भाजून घेते. अगदी करक कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे भाजायचं आहे. सर्व जे साहित्य आहे ते छान असं तेलावरती मीडियम गॅस करून व्यवस्थितपणे भाजून घेऊयात. आता आपले ड्रायफ्रूट, शेंगदाणे, खोबरं चांगलं भाजलेलं आहे तेलामध्ये आणि आता आपण ऍड करत आहोत आपण बॉईल केलेलं चार ग्लास पाणी. आता पाहू शकता आपण तांदूळ जे घेतलं आहे ते मीडियम ही नाहीये आणि म्हणजे अगदी मीडियम अशी वाटी आहे ती जी आपण तांदळासाठी घेतलेली आहे ती. तर एक वाटी तांदूळ घेतला तरीही चालेल, पण छोटीही वाटी नाही आणि जास्त मोठीही वाटी नाही, मीडियम साईजची अशी ही वाटी आहे. तर वेलची जी आहे ती वेलची जे सात आठ वेलची आहेत, सात आठ वेलचीच घ्यायची आहेत आपल्याला. भरपूर वेलची टाकायची जेणेकरून मस्त असा सुगंध येईल. आणि तो बारीक असं कुटलेली आहे वेलची आणि वेलचीची फुलं सुद्धा मी जी टरफली असतात ती सुद्धा मी यामध्ये ऍड केलेली आहेत, पाहू शकता तुम्ही, जेणेकरून मस्त असा एक सुगंध येईल. आता चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे आणि गूळ सुद्धा आपण ऍड करत आहोत. आता गुळाचा खारटपणा पहिल्या प्रथम बघायचा आहे. कधी कधी गूळ खारट असतो आणि मग मिठाचं प्रमाण खिरीमध्ये जास्त होतं. ऍक्च्युली कोण कोण खीरीमध्ये मीठ घालतही नाही, पण थोडंसं मिठाचा कण जरी घातलात ना तरी एक मस्त अशी चव येते खिरीला. आता हे भिजलेले जे गहू आहेत तर हे पाण्यातून काढून मी डायरेक्ट खिरीमध्ये ऍड करत आहे. दाताखाली जेव्हा आपण खीर खात असताना गव्हाचा दाणा येतो ना, खूप अप्रतिम अशी टेस्ट असते याची. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. खरंच या पद्धतीने खीर तुम्ही नक्की बनवून पहा, तुम्हाला खूप आवडेल. माझ्या घरच्यांना तर अतिशय आवडले आणि पुन्हा पुन्हा बनवण्याचा आग्रह सुद्धा केला. तर आता आपलं हे जे आहे सर्व गूळ वगैरे तो व्यवस्थितपणे बॉईल पाण्यामध्ये तो मेल्ट होऊन जाईल. तर बारीक तुकडे केलेत गुळाचे तरीही चालेल. आणि आता आपण ऍड करत आहोत जे आपण भरड बनवलेली आहे तांदळाची ती. तर आता आपल्याला याला हलवत राहायचं आहे जेणेकरून आपला गूळ खाली चिकटणार नाही किंवा आपण जे तांदूळ बारीक करून घातलेले आहेत ते सुद्धा चिकटणार नाहीत, याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे आणि व्यवस्थितपणे असे चमच्याने हे हलवत राहायचं आहे थोडा वेळ. तर आता पाहू शकता आपण थोडा वेळ हलवल्यानंतर मग आपण गॅस करायचा आहे अगदी स्लो आणि एक सात ते आठ मिनिट आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. आणि त्यानंतर मग आपण ओपन करून पाहूयात आपली खीर कितपत शिजलेली आहे. तांदूळ जर अगदी मऊसूत लागत असेल तर आपली खीर ही शिजून तयार आहे. आणि आता आपली खीर टोटली शिजलेलीच आहे, पण जेव्हा ही थंड करत थोडा वेळ ठेवाल ना तर ही अगदी अशी थिक होईल, अगदी घट्टसर अशी दाटसर अशी होईल. तर गरम आहे त्यामुळे तुम्हाला पातळ वाटत असेल, पण ही खीर अगदी अगदी घट्ट अशी दाटसर होते. तर पाहू शकता तुम्ही आपली खीर आहे तयार आणि ती ही बिना दुधाची आहे, दूध न घालता आपण ही खीर बनवलेली आहे आणि खरंच खूप खूप टेस्टी अशी झालेली आहे, खूप चवदार अशी झालेली आहे. नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला खूप खूप आवडेल. आणि फक्त एक वाटीभर तांदळामध्ये आपण बनवलेली आहे. तर चला आता आपण या बाउलमध्ये सर्व करूयात. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आणि माझी बनवलेली ही रेसिपी थोडीशी जरी आवडली असेल तर लाईक करायला, सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. आणि thank you माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभार.